नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे कुरडूची भाजी. तर मंडळी, कुरडू ही अशी एक वनस्पती आहे की तिचे जे पानं आहेत, तिचे जे फुलं आहेत, त्या कुरडूच्या ज्या बारीक बारीक काळ्या बिया असतात त्या बिया आहेत किंवा या वनस्पतीची मुळं हे सर्वच औषधी आहेत. आणि आयुर्वेदामध्ये ह्या कुरडूला फार महत्त्व आहे आणि कुरडूची भाजी ही म्हणजे मानवी आरोग्याला अतिशय संजीवनी ठरावी किंवा अतिशय उपयुक्त अशी भाजी आहे. मानवी आहारामध्ये जर कुरडूच्या भाजीचा वापर जर केला तर अनेक आजारावरती त्याचा उपयोग होतो. म्हणजे आपले डोळ्यांचे विकार असतील किंवा आपण म्हणतो पोटदुखी वगैरे असेल, रक्ताचे विकार असतील, कुरडू या वनस्पतीमध्ये अनेक औषधी गुणधर्म आहे आणि त्याचा उपयोग वेगवेगळ्या औषधामध्ये सुद्धा होतो. कुरडूलाच सेलोसिया आर्जेंटिया असं म्हणतात आणि कुरडूला वेगवेगळ्या लोकल भाषेमध्ये वेगवेगळी नावं आहेत. काही ठिकाणी कोंबडा म्हणतात किंवा इंग्रजीमध्ये क्वाकोम म्हणतात. अशा या वनस्पतीचे आपल्या आरोग्यासाठी काय फायदे होतात हे आज आपण जाणून घेणार आहोत. कुरडू ही वनस्पती सगळीकडे उपलब्ध होणारी आहे. पावसाळ्याच्या दिवसामध्ये अनेक ओसाड जागेवर, घराच्या आजूबाजूला किंवा अनेक पडीक ठिकाणी कुठेही ही वनस्पती सहज उपलब्ध होते आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये कुरडूची भाजी आपल्याला बाजारामध्ये आपल्याला मिळते. अनेक जण विक्रीला आणतात. कुरडूचं झाड साधारणतः एक ते तीन फूट इतकं उंचीचं असतं. त्याची फुलं लाल, गुलाबी, पिवळ्या कलरची असतात, तर पानं हिरवी असतात. कुरडू या वनस्पतीचा उपयोग रक्त शुद्ध करण्यासाठी होतो, डोळ्यांच्या विकारांसाठी होतो, पोटदुखीसाठी होतो. जर ताप वाढला असेल तर तापासाठी सुद्धा अतिशय उपयुक्त आहे. एवढंच नाही तर जे उष्णतेचे आजार आहेत त्यासाठी सुद्धा कुरडूची भाजी अतिशय महत्त्वाची आणि अतिशय उपयुक्त आहे. कुरडूची जे फुलं असतात त्यामध्ये अशा बारीक बारीक काळ्या बिया असतात, त्यासुद्धा अतिशय उपयुक्त आहेत. त्यांचा उपयोग पचनशक्ती वाढवण्यासाठी होतो. सर्दी, खोकला किंवा घशाचे जे आजार असतात त्यावर सुद्धा कुरडू अतिशय उपयुक्त आहे. म्हणजे त्यावर कुरडूच्या बियांचं जे चूर्ण आहे ते अतिशय उपयुक्त आहे. कुरडूच्या भाजीचा आपण आहारामध्ये समावेश जर केला तर आपले जे त्वचा विकार असतात, म्हणजे शरीरावर उठणाऱ्या ज्या पुटकुळ्या असतील किंवा त्वचा लालसर झालेली असेल किंवा जे चट्टे वगैरे असतील, काळे चट्टे, पांढरे चट्टे असतील, त्यावर सुद्धा ही कुरडूची भाजी अतिशय गुणकारी आहे. रक्तशुद्धीकरणासाठी उपयुक्त असून जे काही किडनीचे आजार असतील किंवा लघवीचा जर काही त्रास होत असेल किंवा लघवी साफ होत नसेल तर त्यासाठी सुद्धा कुरडू अतिशय उपयुक्त आहे. डोळ्यांची जळजळ, अपचन किंवा ज्या प्रसूत झालेल्या महिला असतात त्यांची जर प्रतिकारशक्ती वाढवायची असेल तरी त्यावरही कुरडू अतिशय उपयुक्त आहे. एवढंच नाही तर कुरडूमधल्या अँटीऑक्सिडंट या गुणधर्मामुळे शरीराची ताकद वाढवण्यासाठी सुद्धा उपयोग होतो. आता ह्या कुरडूचा उपयोग कसा करायचा, तर कुरडूची भाजी शिजवून सुद्धा आपण खाऊ शकतो. कुरडूची पातळ भाजीसुद्धा तयार करून आपण खाऊ शकतो. एवढंच नाही तर उष्णता कमी करण्याच्या गुणधर्मामुळे कुरडूच्या पानांचा रससुद्धा अतिशय उपयुक्त आहे.
कुरडूच्या बियांचं चूर्णसुद्धा अतिशय औषधी आहे. कुरडूच्या भाजीबरोबर वरणामध्ये सुद्धा आपण कुरडू टाकू शकतो. तर मग आता ही भाजी कुठं मिळेल? तर अनेकांना प्रश्न असतो, विशेषतः शहरी लोकांना, का बाबा कुरडूची भाजी आपल्याला कुठं मिळेल? कुरडूची भाजी ही पावसाळ्याच्या दिवसामध्ये आपल्या बाजारामध्ये विक्रीला आलेली असते किंवा जे सेंद्रिय बाजार असतात, म्हणजे सेंद्रिय मार्केट जे असतात त्याच्यामध्ये सुद्धा कुरडूच्या भाज्या पावसाळ्यामध्ये विक्रीला येतात. ग्रामीण भागामध्ये मात्र कुरडूच्या भाजीचा आहारामध्ये समावेश असतो, परंतु शहरी मंडळींना कुरडूच्या भाजीबद्दल आणि त्याच्या औषधी गुणधर्माबद्दल माहिती नसते. जे शहरी मंडळी आहे, ज्यांच्याकडं टेरेस गार्डन आहे किंवा ज्यांच्याकडं परसबाग आहे, ते त्यामध्ये कुरडूची लागवड करू शकतात किंवा कुरडूची भाजी त्यांना वर्षभरसुद्धा मिळू शकते. कुरडूचं जे बी आहे ते आयुर्वेदिक औषधांच्या दुकानामध्ये मिळतं आणि त्या बियांचं चूर्णसुद्धा मिळतं. ते चूर्णसुद्धा अनेक आजारावर उपयुक्त आहे. मानवी आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त असण्याचं कारण म्हणजे कुरडूमध्ये ए आणि सी ही व्हिटॅमिन्स आहेत. एवढंच नाही तर आयर्न, कॅल्शियमचं प्रमाणसुद्धा मोठ्या प्रमाणावर आहे. कुरडूच्या भाजीमध्ये कॅन्सर विरोधी गुणधर्म असल्यामुळे कॅन्सरपासूनसुद्धा आपल्याला संरक्षण होतं. एवढंच नाही तर हृदयरोगापासूनसुद्धा कुरडूच्या भाजीमुळे संरक्षण होतं. कुरडूमध्ये ए जीवनसत्व मोठ्या प्रमाणावर असल्यामुळं डोळ्यांच्या विकारांसाठी त्याचा अतिशय फायदा होतो. पावसाळ्याच्या दिवसामध्ये ही वनस्पती शेतामध्ये उगवतात. अनेक शेतकरी तण म्हणून ते फेकून देतात किंवा या वनस्पतीमुळे पिकांनासुद्धा त्रास होतो. अशी ही वनस्पती आयुर्वेदिकदृष्ट्या इतकी महत्त्वाची आहे. त्याला कारण कुरडू वनस्पतीची जी पानं असतील, फुलं असतील, त्याचं जे बी असेल, एवढंच नाही तर कुरडू वनस्पतीचं जे मूळ ते सुद्धा अतिशय उपयुक्त आहे. कारण ही जी मुळं आहे ते लघवी साफ करण्यासाठी किंवा किडनीच्या आजारांसाठी सुद्धा फायदेशीर आहेत. तर मंडळी, तुमच्या लक्षात आलं असेल की कुरडू या वनस्पतीच्या आयुर्वेदिकदृष्ट्या किंवा मानवी आहारामध्ये किती महत्त्वाचं असं स्थान आहे. ही एक अद्भुत अशी वनस्पती आहे. तर कुरडू ही शरीराला अतिशय उपयुक्त अशी वनस्पती आहे. तिचा अतिरेक जर केला म्हणजे जास्त प्रमाणात जर खाल्ली तर जुलाबसुद्धा होऊ शकतात. त्यामुळं कुरडूचा आहारात समावेश करताना योग्य ती काळजी आपण घेतली पाहिजे. तर मंडळी, कुरडू या वनस्पतीबद्दलचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर sixth sense power हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.